पिंपरी चिंचवड पत्रकार संघाच्या उपाध्यक्षपदी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे विभागीय संपादक रोहित खरगे यांची बिनविरोध निवड झाल्याचे अध्यक्ष सुनील वडगुले यांनी संघटनेच्या कैलासवासी भावी कांबळे पत्रकार कक्षात झालेल्या बैठकीत जाहीर केले. खरगे यांची उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आज आपला आवाजचे मुख्य संपादक अतुल सिंह परदेशी आणि आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांच्या हस्ते पिंपरी चिंचवड येथील कार्यालयात सर्व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला.
मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न यांच्या पिंपरी चिंचवड पत्रकार संघाच्या उपाध्यक्षपदी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे विभागीय संपादक माझे मित्र स्नेही रोहित खरगे यांची निवड झालेली आहे. खरं तर एखाद्या संस्थेवरती ज्यावेळेस निवड होते त्यावेळेस त्या व्यक्तीचं काम आणि कार्य पाहिलं जातं. मागील 3 वर्षापासून रोहित खरगे या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपला आवाज न्यूज नेटवर्क घराघरात कसा पोहोचेल, आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न कसे मार्गी लागतील याचाच ध्यास घेऊन या शहरामध्ये सातत्याने सकारात्मक बातमीदारी करतायत. खरं तर रोहित खरगे यांचा मित्रपरिवार तसा खूप मोठा आहे आणि त्यांच्या कामाची आणि कार्याची पद्धती वेगळी आहे. परंतु आपण पाहतोय की या बातमीदारीच्या माध्यमातून समाजामध्ये त्यांनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय ह्या वेगळ्या स्तरावरती सातत्याने प्रत्येकाला न्याय देत असताना आपला आवाज न्यूज नेटवर्क सोबत स्वतःच्या नावाचं एक चांगलं काम या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. खरं तर अनेक नवीन पत्रकार ज्यावेळेला पत्रकारितेमध्ये येतात त्यांना तात्काळ कुठल्याही पत्रकार संघामध्ये स्थान लगेच नसतं. गेल्या 3 वर्षामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या बातम्या आणि त्या ठिकाणी असतात त्यांचा पत्रकारितेतील मित्रपरिवार या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करता रोहित खरगे यांना ह्या पदावरती संधी मिळालेली आहे. खरं तर हा केवळ रोहित खरगे यांचा सन्मान नसून हा संपूर्ण आपला आवाज न्यूज नेटवर्क परिवाराचा सन्मान आहे असं मी या ठिकाणी मानतो. रोहितजी, आपला सर्वप्रथम आपला आवाज न्यूज नेटवर्क आणि आपला आवाज आपली सखी या सर्वांच्या वतीने आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ पुणे जिल्हा इलेक्ट्रॉनिक मीडियाचे अध्यक्ष या नात्याने आपले जे काही या ठिकाणी निवड झालेली आहे त्याबद्दल आपल्याला मनस्वी शुभेच्छा देतो. ईश्वरचरणी एकच प्रार्थना करेल की ज्या पत्रकार संघाचे आपण उपाध्यक्ष झाला, पुढील काळामध्ये आपण त्या पत्रकार संघाचे अध्यक्ष व्हाल. पुढील काळामध्ये आपण ज्या मुंबई संलग्न पत्रकार संघामध्ये आहात त्याच्या पुढे राज्य कार्यकारिणीवरती जाल, कारण ते आपल्या कामाची एक धमक आहे आणि मला तो विश्वास आपल्याकडून आहे.
सरांना उपाध्यक्षपदी मराठी राज्य पत्रकार संघटना यांच्या उपाध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल शुभेच्छा. तर कुठेही प्रतिनिधित्व करतील तिथे त्यांच्या मागे आपला आवाज हे नाव असणारच आहे.
अण्णांनी विश्वास टाकला माझ्यावर, दिलेली कामं. आता मध्ये एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये दिलेली सगळी जबाबदारी अगदी चोख पार पाडली आणि त्यानंतर जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये मी 7 महिन्यापूर्वीच सभासद झालेलो आहे आणि म्हटलं मी तुमचा फक्त कार्यकारी सदस्य राहील, परंतु सर्वच बाजूने आवाज आला, जसा आपला आवाज आपला आवाज आहे, सरांनी माझ्यावर विश्वास टाकला, त्याप्रमाणे त्याही लोकांनी माझ्यावरती ही जबाबदारी अगदी नको नको म्हणत असताना दिली आणि हा खरंच आपला आवाजच्या दृष्टीने एक मानाचं हे पान आहे असं मी समजतो. आणि त्यासाठी जो ही जी निवड झाली त्याच्यामध्ये आपला आवाजचं फार मोठं वाटा आहे, कारण ही संधी सरांनी मला दिली, त्याच्यानंतरच आता काम सुरू केलं आणि आता यानंतर सर म्हटल्याप्रमाणे अगदी मन लावून तिथे काम करून संघटनेसाठी जे जे करावं लागेल ते करणार आणि यापुढेही संघटनेसाठी कार्यरत राहणार.
त्याचबरोबर नुकताच जुन्नर तालुका मित्रमंडळ पुणे या सामाजिक संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर ढोमसे आणि पदाधिकाऱ्यांनी छोट्या खानी कार्यक्रमात शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यावेळी त्यांच्या पुढील काळासाठी मंडळाचे पदाधिकारी योगेश आमले, ॲडव्होकेट संतोष काशीद, निलेश मुटके, अण्णासाहेब मटाले, दीपक सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले.
aaplaawaj news चॅनलचे पिंपरी चिंचवडचे विभागीय संपादक आणि आज त्यांना परत एक पिंपरी चिंचवड पत्रकार संघाचे उपाध्यक्ष हे पद मिळालं आहे. खरं तर जुन्नर तालुकामध्ये जुन्नर तालुका मित्रमंडळामध्ये काम करत असताना रोहितनी मंडळ बहारलं, मंडळाला बरंचसं काही का बहारण्याचं काम केलं आणि आत्तासुद्धा ते या पत्रकार संघाच्या मधून पिंपरी चिंचवडला चांगल्या प्रकारचे ते न्याय देतील. तसेच जुन्नर तालुका मित्रमंडळाच्या सर्व कार्यकारिणी व सदस्यांतर्फे मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. थांबतो.
साहित्यिक क्षेत्रातील नामवंत संस्था पद्मश्री नारायण सुर्वे अकादमी मसाप भोसरी यांच्या वतीने ज्येष्ठ साहित्यिक पुरुषोत्तम सदाफुले, उद्योजक सुदाम भोरे, कवी राजेंद्र वाघ, सुरेश कंक यांच्या वतीने शाल, तुकोबांची अभंगगाथा आणि पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शहरातील राजकीय सामाजिक संस्थांच्या वतीने देखील खरगे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.